नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर आजचा टॉपिक आहे, धनतेरस येण्याआधी घरातून लगेच फेका या 5 वस्तू, नाहीतर लक्ष्मी नाराज होईल आणि अलक्ष्मी घरात प्रवेश करेल. दिवाळीचा सण अवघ्या काही दिवसांवर आला आहे आणि दिवाळी म्हटलं की धनतेरस हा सर्वात महत्त्वाचा दिवस. या दिवशी आपण धनाची देवता लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करतो, जेणेकरून आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल. पण तुम्हाला माहिती आहे का की धनतेरस येण्याआधी काही वस्तू घरातून काढून टाकल्या नाहीत तर लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 वस्तूंबद्दल बोलणार आहोत ज्या धनतेरसपूर्वी तुमच्या घरातून बाहेर काढणे अत्यंत आवश्यक आहे. या वस्तू नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि लक्ष्मीच्या आगमनाला अडथळा आणतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या घरातून या वस्तू त्वरित काढून टाका. चला तर मग सुरुवात करूया, त्या कोणत्या वस्तू आहेत. वस्तू क्रमांक 1, तुटलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटो. बऱ्याच घरांमध्ये देवांच्या तुटलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटो तसेच ठेवलेले असतात. वास्तूनुसार अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा पसरवतात आणि लक्ष्मीचा वास कमी करतात. धनतेरसपूर्वी अशा सर्व मूर्ती किंवा फोटो सन्मानाने विसर्जित करा किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. त्याऐवजी नवीन व्यवस्थित मूर्ती किंवा फोटो आणा. वस्तू क्रमांक 2, तुटलेली किंवा खराब झालेली भांडी. आपल्या स्वयंपाकघरात अनेकदा तुटलेली, चिरा गेलेली आणि खराब झालेली भांडी पडून असतात. अशी भांडी घरात नकारात्मकता आणतात आणि आर्थिक संकटांना आमंत्रण देतात असे मानले जाते. धनतेरसपूर्वी सर्व तुटलेली भांडी घरातून बाहेर फेका. नवीन चमकणारी भांडी खरेदी करा. स्वयंपाकघर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा, कारण अन्नपूर्णा देवीचा वास स्वयंपाकघरात असतो. वस्तू क्रमांक 3, खराब झालेले, तुटलेली किंवा बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक वस्तू. घरात खराब झालेली टीव्ही, पंखे, घड्याळे किंवा इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू अनेकदा दुरुस्त न करता पडून राहतात. या वस्तू घरात स्थिरता दर्शवतात, जी प्रगतीमध्ये अडथळा आणते. धनतेरसपूर्वी अशा वस्तू एकतर दुरुस्त करा किंवा भंगारात विकून टाका. बंद पडलेली घड्याळे तर लगेच काढून टाका, कारण ती थांबलेल्या वेळेचे प्रतीक आहे. वस्तू क्रमांक 4, फाटलेली कपडे आणि जुने बूट चप्पल. कपाटात फाटलेली, जीर्ण झालेली कपडे आणि खराब झालेले बूट चप्पल अनेकदा साठवून ठेवले जातात. वास्तुशास्त्रानुसार अशा वस्तू गरिबीला आमंत्रण देतात. धनतेरसपूर्वी तुमच्या कपाटाची आणि शू रॅकची साफसफाई करा. फाटलेले कपडे फेकून द्या किंवा गरजूंना दान करा. जुने तुटलेले बूट चप्पल घरातून काढून टाका. घरात नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित वस्तू असाव्यात. वस्तू क्रमांक 5, तुटलेली काच किंवा आरसा. घरात तुटलेली काच किंवा आरसा असणे अत्यंत अशुभ मानले जाते. ही वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि घरात दुर्दैव आणते असे म्हणतात. जर तुमच्या घरात तुटलेली काच किंवा आरसा असेल तर तो धनतेरसपूर्वीच काढून टाका. नवीन आणि व्यवस्थित आरसा घरात सकारात्मक ऊर्जा आणते. तर मित्रांनो, ह्या होत्या त्या 5 वस्तू ज्या धनतेरस येण्याआधी तुमच्या घरातून बाहेर काढणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या वस्तू काढून टाकल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि लक्ष्मी देवी तुमच्यावर प्रसन्न होऊन धनधान्याची वर्षाव करेल आणि अलक्ष्मी कधीच तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.